आणि एक अतिशय मोठी बातमी आहे, सुदैवाने मोठा अनर्थ टळलेला आहे. जयंत पाटील, अमोल कोल्हे थोडक्यात बचावलेत. क्रेनमधून पडताना थोडक्यात बचावलेले आहेत. शिवनेरीच्या पायथ्याशी ही घटना घडलेली आहे. अजित पवार यांच्या यात्रेनंतर आता शरद पवारांची देखील शिवस्वराज्य यात्रा शिवनेरीच्या पायऱ्याला अभिवादन करून निघालेली आहे. यावेळी ही मोठी घटना घडता घडता वाचलेली आहे. या घटनेमध्ये जयंत पाटील, अमोल कोल्हे पडता पडता थोडक्यात बचावलेले आहेत. या ठिकाणी मोठा अनर्थ टळलेला आहे. या संबंधी आपल्याला अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अविनाश पवार. अविनाश, नेमकं काय घडलेलं आहे, हे काय झालं एक्झॅक्टली?
किरण, आज सकाळी इथे शिवनेरी किल्ल्यावर पहिल्या पायरीजवळ अभिवादन करून शिवस्वराज्य यात्रा जी आहे त्याला सुरुवात करण्यात आलेली आहे. यावेळी जे इथले शिरूर मतदारसंघाचे खासदार आहेत डॉक्टर अमोल कोल्हे, त्यासोबतच जयंत पाटील आणि सगळे पदाधिकारी यांनी हे अभिवादन करून खाली जुन्नर शहरामध्ये असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार अर्पण करून पुढे लेण्याद्रीच्या दिशेने प्रस्थान करावयाचे होते. त्यावेळी इथे क्रेनमध्ये बसून हा जो पुतळा आहे शिवपुतळा, त्याला हार घालण्याचं जे काही कार्यक्रम चालू होता त्यावेळी जी क्रेन होती त्याचा हुक सटकल्यामुळे काही काळ तणाव निर्माण झाला. त्यानंतर इथे जे काही क्रेन खाली येत होता त्यावेळेस तो सावरला गेला. थोडक्यात ते सगळे बचावले गेले, कोणतीही हानी झाली नाही. मात्र काळजाचा ठोका चुकवणारी ही घटना घडली आणि इथे जे छत्रपती शिवाजी चौकाच्या आसपास सगळेच लोक होती त्यांची धावपळ झाली थोडक्यात. आणि आता सुदैवाने यामध्ये कुणी काही दुखापत झालेली नाही आणि आता लेण्याद्रीच्या दिशेने त्यांनी प्रस्थान केलेलं आहे. किरण.
अगदीच धन्यवाद अविनाश, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.